हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर सारिका. तर आजचा आपला टॉपिक आहे विजिंग चाइल्ड, म्हणजे विजिंग साऊंड हा छातीमध्ये येतो जेव्हा बाळ श्वास घेताना एकदम विजी साऊंड तुम्ही इमेजमध्ये पाहू शकता किंवा हा आवाज ऐकू शकता. असा आवाज जर येत असेल तर आपण त्यावेळी काय डायग्नोसिस करू शकतो किंवा काय विचार करू शकतो या बाबतीमध्ये? तर अस्थमामध्ये सुद्धा होऊ शकतं किंवा रायनायटिसमध्ये सुद्धा होऊ शकतं, पण त्याचं प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन किंवा प्रॉपर चेकअप केल्यानंतरच आपल्या हे लक्षात येतं की हे कशामुळं होते. मग कॉजेसमध्ये आपण पाहिलं तर साधं कॉमन कोल्ड जरी झालेला असेल आणि काही छोट्या बच्चूंची जर इम्युनिटी खूप कमी असेल तर अशा व्यक्तीमध्ये विजिंग साऊंड येतो. त्या पेशंटला जर खूप जास्त प्रमाणामध्ये फिवर असेल रायनायटिस झाल्यानंतर, त्यावेळी सुद्धा होऊ शकतं. युनिलॅटरल जर विजिंग साऊंड असेल तर आपण फॉरेन बॉडी गेस करू शकतो. त्याबरोबरच कंटिन्युअस असेल आणि जर ट्रीटमेंटला जर रिस्पॉन्ड करत नसेल तर त्या ऑब्स्ट्रक्टिव्ह लेसन असू शकतं, म्हणजे मिडियास्टिनल मास असू शकतो किंवा लिम्फ नोडमुळे सुद्धा हे होऊ शकतं. पॅसिव्ह स्मोकिंग, पॅसिव्ह स्मोकिंगमध्ये आपण पाहिलं तर म्हणजे दुसरे स्मोक जे स्वतः करतात त्यांना आपण ॲक्टिव्ह स्मोकर्स म्हणू शकतो आणि विजिंग वाढू शकतं. तर अशा पेशंटला आपण काय ॲडवाईस देऊ शकतो? ॲडवाईसमध्ये आपण पाहिलं तर खूप सारं फ्लुइड्स आपण त्या व्यक्तीला घ्यायचा सल्ला देऊ शकतो. मग ज्यूस असेल किंवा वॉटर इंटेक असेल, खूप खूप घ्यायचं आहे, ज्यामुळे जे इन्फ्लमेशन झालेलं. दुसरं ॲडवाईस आपण पाहिलं तर स्टीम इनहेलेशन आपण त्या व्यक्तीला देऊ शकतो आणि रूम जी आहे ती ह्युमिडिफाय करायची आहे. आता लास्ट पार्ट म्हटलं तर होमिओपॅथिक ट्रीटमेंट. होमिओपॅथीमध्ये तुम्हाला माहीतच आहे, खूप साऱ्या मेडिसिन्स आहेत. आपण सिम्पटम वाईज पेशंटला मेडिसिन देतो, पण आज काही मोस्ट इंडिकेटेड मेडिसिन सांगणार आहे. तर पहिलं मेडिसिन आपण पाहिलं तर एरेलिया रेजिमोजा थर्टी पोटन्सीमध्ये आपण द्यायचं आहे. कफ असेल, ब्रिदिंग प्रॉब्लेम असेल, त्या बच्चूला ब्रिदिंग प्रॉब्लेम होत असेल आणि शिट्टी वाजल्यासारखं विजिंग त्या व्यक्तीमध्ये होत असेल तर आपण एरेलिया रेजिमोजा थर्टी पोटन्सीमध्ये दोन दोन थेंब सकाळ संध्याकाळ देऊ शकतो आणि जर जास्त विजिंग असेल तर एक एक तासाला दोन थेंब आपण त्या व्यक्तीला देऊ शकतो. दुसरं मेडिसिन आपण पाहिलं तर इपिकाकुना थर्टी पोटन्सीमध्ये, तर हे सुद्धा कंजेशन झालेलं असेल छातीमध्ये आणि कफ खूप होत असेल आणि तो कफ बाहेर पडत नसेल, त्याबरोबरच त्या व्यक्तीला वोमिटिंगसुद्धा होत असेल तर आपण इपिकाकुना थर्टी पोटन्सीमध्ये पेशंटला देऊ शकतो.
थर्ड मेडिसिन आपण पाहिलं तर ॲकोनाईट. तर ॲकोनाईटमध्ये छातीमध्ये कंजेशन आहे, हे फक्त कोल्डमुळे वाढतं आणि कंजेशन झाल्यामुळे कफ वाढतो आणि त्याबरोबरच इन्फ्लमेशनसुद्धा होतं आणि ब्रिदिंग प्रॉब्लेम होतात. तर अशा व्यक्तीला आपण ॲकोनाईट थर्टी पोटन्सीमध्ये देऊ शकतो. आपण ह्या तिन्ही मेडिसिन म्हणजे एरेलिया, इपिकाकुना आणि ॲकोनाईट ह्या तिन्ही सेम सेम क्वांटिटीमध्ये मिक्स करून सकाळी दोन थेंब, दुपारी दोन थेंब आणि संध्याकाळी दोन थेंब पेशंटला देऊ शकतो. तर खूप छान रिझल्ट पेशंटला येऊन जातो. आणि असेच जर तुम्हाला व्हिडिओज वेगवेगळ्या आजारांवरील वेग होमिओपॅथिक ट्रीटमेंट पाहायची असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे सगळे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील. लाईक करायला विसरू नका आणि लास्ट म्हटलं तर बेल आयकन दाबायला विसरू नका. Thank you so much.